शिवजयंती सोहळा 2025. महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध भागवत कथाकार, कीर्तनकार, झी टॉकीज फेम हरिभक्त पारायण सौ रुपालीताई सवने यांचे जाहीर कीर्तन अंजी नृसिंह येथून 19 फेब्रुवारी रोज बुधवारला सायंकाळी 7 वाजल्यापासून GTV news मराठीवर थेट प्रक्षेपण.
बसस्थानकात बसमध्ये चढताना एका महिलेच्या पर्समधील रोख रक्कम दोन महिला चोरट्यांनी लंपास केली. यवतमाळच्या घाटंजीमध्ये ही घटना घडल्याचं समोर आलं आहे. कल्पना मडावी ही महिला किनवट येथे जाण्याकरता घाटंजी बसस्थानकात आली. त्यावेळी किनवटला जाणारी बस ही बसस्थानकावर उभी होती. या बसमध्ये चढताना या महिलेच्या मागे पुढे असणाऱ्या अन्य दोन महिलांनी कल्पना मडावी यांच्यासोबत झटापट करून त्यांच्याजवळील पर्समधील 70,000ची रोख रक्कम जबरीने हिसकावून पळ काढला. घडलेल्या घटनेची माहिती घाटंजी पोलिसांना देण्यात आली. पोलिसांनी तपासाची चक्रे फिरवीत अगदी काही वेळातच पर्समधील रक्कम काढून पळ काढणाऱ्या दोन महिलांना ताब्यात घेतले. या महिलांकडे असलेल्या पिशवीची पोलिसांनी झाडाझडती घेतली असता जबरन हिसकावून नेलेली रोख रक्कम पिशवीतून हस्तगत करण्यात आली. या प्रकरणी गुन्हा नोंद करून घटनेचा पुढील तपास हा घाटंजी पोलिसांनी जारी केला आहे. संजय ढवळे, प्रतिनिधी, GTV news Marathi.